विश्व हिंदू परिषदेसह बजरंग दलाने आंदोलन केलं. त्यानंतर संध्याकाळी सात ते साडेसातच्या दरम्यान मोठ्या संख्येने एक गट महाल येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात पोहोचला. या गटाने जोरदार घोषणाबाजीला सुरुवात केली. घोषणाबाजी सुरू होताच परिसरातील दुसऱ्या गटानेही घोषणाबाजी सुरू केली. त्यानंतर पोलिसांना घटनास्थळी पाचारण करण्यात आले. यावेळी पोलिसांनी घोषणाबाजी करणाऱ्या दोन्ही गटांना वेगवेगळे केले. नागपुरातील घटनेत आतापर्यंत नेमकं काय काय घडलं? नागपुरात काल सोमवारी एक वाजता विश्व हिंदू परिषदेच्या जवळपास तीस ते पस्तीस कार्यकर्त्यांनी काल दुपारी बारा वाजता महालच्या शिवाजी चौकात आंदोलनात एकत्र आले. दीड वाजता आंदोलनादरम्यान औरंगजेबाचे छायाचित्र आणि प्रतिकात्मक कबर तयार केली. औरंगजेबाच्या छायाचित्राला चपलेने मारून निषेध व्यक्त केला. औरंगजेबाच्या प्रतिकात्मक कबरेला पेटवण्याचा प्रयत्न केला. मात्र त्या कबरेवर एका धर्मासाठी पवित्र मानण्यात येणारी हिरवी चादर टाकण्यात आली होती. त्यावर कुराणाच्या आयात लिहिलेल्या होत्या. ती चादर पेटवण्याची चर्चा ती चादर पेटवल्याची चर्चा सर्वत्र पसरली. दुपारी तीन वाजता दुसऱ्या गटाने त्यावर आक्षेप घेत विरोध नोंदवला. दुपारी साडेतीन वाजता पोलिसांनी परिस्थिती शांत केली. दुपारी चार वाजता विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते महाल चौकात एकत्र यायला सुरुवात झाली. सायंकाळी पाच वाजता औरंगजेबाची प्रतिकात्मक कबरेवरील हिरव्या रंगाची चादर जाळल्याचे काही छायाचित्र समाज माध्यमांवर व्हायरल झाले. सायंकाळी सात वाजता विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांकडून व मुस्लिम गटाकडून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांसमोर एकमेकांच्या विरोधात नारेबाजी सुरू झाली. त्यानंतर पोलिसांनी अधिकच कुमक मागवून घेतली. रात्री साडेसात वाजता पोलिसांनी दोन्ही गटाला आंदोलन बंद करण्यास भाग पाडले. रात्री साडेआठ वाजता दोन्ही दोन्ही धार्मिक गटांनी एकमेकांच्या विरोधात नारेबाजी केली आणि वाद चिघळला. पोलिसांनी घटनेचे गांभीर्य ओळखून दुकाने बंद करण्यास भाग पाडले. दुकाने बंद केल्यामुळेच एकच गोंधळ उडाला. पोलिसांवर दगडफेक करण्यात आली. रात्री साडेदहा नंतर पोलिसांनी दंगलखोरांची धरपकड सुरू केली. रात्री बारा वाजता हंसापुरी व गीतांजली थिएटर परिसरात काही वाहनांची तोडफोड करत स्थानिकांच्या घरावर हल्ले करण्यात आले. रात्रभर पोलिसांचे कॉम्बिंग ऑपरेशन सुरू करत सेहेचाळीस आरोपींना ताब्यात घेतलं आणि गणेशपेठ पोलीस आणण्यात आले. नंतर पोलिसांनी संपूर्ण परिसराला घेराव करीत पोलिसांचा मोठा ताफा तैनात केला. मात्र मुख्य रस्त्यावरील हा जमाव कालांतराने गल्लीबोळात शिरला आणि तेथे दगडफेक आणि जाळपोळीच्या घटना घडल्या. या राड्यात नागपूर पोलिसांचे तीन डी एस पी दर्जाचे अधिकारी काल रात्री गंभीर जखमी झाले असून त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. निकेतन कदम यांच्या हातावर कुऱ्हाडीचे वार झाल्यामुळे ते काल रात्री रक्तबंबाळ झाले आहेत. ते गंभीर जखमी अवस्थेमुळे रुग्णालयात दाखल झाले.
तर डी सी पी शशिकांत सातव यांचा पाय फ्रॅक्चर झाला असून ते देखील रुग्णालयात दाखल आहेत. तर डी सी पी अर्चित चांडक यांना गंभीर लिगामेंटल इंजुरी झाली आहे, ते देखील रुग्णालयात दाखल आहेत. तर डी सी पी राहुल मदने यांनाही दगडाचा मार बसला आहे. सध्या नागपुरातली परिस्थितीवर पोलिसांनी पूर्णपणे नियंत्रण मिळवलेले असून महालसह परिसरात आज बंद पाळण्यात येत असल्याचे बोलले जात आहे. दरम्यान गरज नसल्यास घराबाहेर न पडण्याचे आवाहन देखील पोलिसांनी केले आहे.